नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे प्रश्न. मित्रांनो, आपण पोलीस भरतीसाठी जी काही PYQ series सुरू केलेली आहे यामधला हा व्हिडिओ क्रमांक मित्रांनो आपला 8व्या क्रमांकाचा आहे. यापूर्वी आपले 7 व्हिडिओ झाले असतील तर ते 7 व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, चला आज आपण पाहणार आहोत या ठिकाणी महत्त्वपूर्ण असे 5 प्रश्न. हे प्रश्न मित्रांनो आपल्या परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत, ठीक आहे. तर मित्रांनो, संपूर्ण प्रश्न PYQ असल्यामुळे पोलीस भरतीची तयारी तुम्ही जर आगामी काळामध्ये जर करत असाल तर मित्रांनो तुम्हाला 2025 मध्ये जर तुम्हाला पोलीस भरतीमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर हे प्रश्न तुमच्यासाठी खूप आणि खूप इम्पॉर्टंट असणार आहेत. मित्रांनो, PYQ question आणि त्याच्या अनुषंगाने त्याच्या अवतीभोवती कशा स्वरूपाचे प्रश्न येतील, म्हणजेच या प्रश्नावर आधारित कशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातील हे आपण या ठिकाणी पाहत असतो. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला 100% त्याचा फायदा होईल. तर पहा मित्रांनो, आपला आजच्या व्हिडिओमधला 6व्या क्रमांकाचा आणि आजच्या व्हिडिओमधला पहिला आणि आपल्या सिरीजमधला मित्रांनो की मागचा जो काही व्हिडिओ झाला त्यामधला 6वा प्रश्न आपण पाहत आहोत. म्हणजे 5 प्रश्न यापूर्वी पाहिले, आता त्याच्यानंतर पुढचे 5. अशा प्रकारे मित्रांनो आपण हा 8व्या क्रमांकाचा आपला व्हिडिओ आहे. तर पहा 6 नंबरचा प्रश्न, कॅरमच्या स्पर्धेत प्रत्येकाने एक एकदा सामना खेळला तेव्हा एकूण 105 सामने झाले, तर त्या स्पर्धेत एकूण किती खेळाडूंनी भाग घेतला होता? रायगड पोलीस भरतीमध्ये विचारलेला प्रश्न आहे. मित्रांनो, जर तुम्ही यापूर्वी मागच्या प्रश्नपत्रिका जर पाहिल्या तर याचा आन्सर तुम्ही 100% काढू शकता. जर तुम्ही मागच्या प्रश्नपत्रिकाचं विश्लेषण म्हणजे जे का मागचे 7 व्हिडिओ आपले झाले, हे 7 जर व्हिडिओ तुम्ही जर पाहिले असतील तर या प्रश्नाचं आन्सर तुम्ही 100% काढू शकता. आता पहा, सर्वप्रथम काय करायचं मित्रांनो, पहा कॅरमच्या स्पर्धेत प्रत्येकाने एक एकदा सामना खेळला तेव्हा एकूण सामने 105 झाले, तर त्या स्पर्धेमध्ये एकूण किती खेळाडू होते अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे रायगड पोलीस भरतीला. पहा मित्रांनो, तुम्हाला काय माहित असतं की तुम्हाला असा प्रश्न देतात की एका स्पर्धेमध्ये 20 खेळाडूंनी किंवा एका स्पर्धेमध्ये 8 खेळाडूंनी भाग घेतला, प्रत्येकाने एक एकदा सामना खेळल्याच्या नंतर एकूण किती सामने होतील? मग काय करतो आपण, 8 गुणाकारामध्ये 7 भागाकारामध्ये 2 करतो. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी 2 न भागल्याच्या नंतर 4चा भाग जाणार आणि 4 7 28. म्हणजेच मित्रांनो एका स्पर्धेमध्ये 8 खेळाडू होते. आता 8 खेळाडूंनी पहा, 8 खेळाडूंनी एकमेकाशी एकदा सामना खेळल्याच्या नंतर एकूण किती सामने होतील, तर किती सामने होतील, 28 सामने होतील. हे आपण काढू शकतो, हे आपल्याला तुम्हाला माहिती आहे. परंतु आता आपल्याला काय दिले, एकूण सामने किती झाले, 105 झाले. मग 105 वरनं आता आपल्याला खेळाडू किती होतो हे आपल्याला या ठिकाणी काढायचे. मग सर्वप्रथम काय करायचं, हे जे काही तुम्हाला 105 दिलेले आहेत, एकूण सामने किती झाले मित्रांनो, एकूण सामने झाले आपले 105 झाले, 105 झाले. आता 105 ची काय करायची मित्रांनो, तुम्हाला दुप्पट करायची. पहा काय करायची, 105 जे काही सामने दिले त्याची दुप्पट करा. त्याची दुप्पट केल्याच्या नंतर किती येणार मित्रांनो, पहा याला 2 न गुणल्याच्या नंतर दुप्पट करा म्हणजे 2 न गुणा, म्हणजे 105 ची जर दुप्पट जर केली तर ती येते मित्रांनो 210.
आता 210 आली म्हणजे जे काय आपल्याला 105 दिले त्याची दुप्पट केली, त्याची दुप्पट आली 210. आता 210च्या पुढची, 210च्या पुढची पहा, 210च्या पुढील, 210च्या पुढील पूर्ण वर्ग संख्या कोणती? पूर्ण वर्ग संख्या, पूर्ण वर्ग संख्या कोणती? आता 200 यासाठी तुम्हाला वर्ग संख्या माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे. मग मित्रांनो आपली जी काय बॅच आहे त्या बॅचमध्ये संपूर्ण म्हणजे तुम्हाला नेमकं बेसिक कोणतं महत्त्वाचं असतं हे बेसिक जर तुम्हाला एकदा शिकल्याच्या नंतरच मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी पुढच्या गोष्टी समजणार आहेत. आता 210च्या पुढची पूर्ण वर्ग जर संख्या जर पाहिली तर ती आहे मित्रांनो 225. कोणती आहे मित्रांनो? 225. मग 225 कोणत्या संख्येचा वर्ग आहे हे सुद्धा माहीत असलं पाहिजे. 225 हा मित्रांनो कितचा वर्ग आहे? 15चा वर्ग आहे. कितचा आहे मित्रांनो? 15चा वर्ग आहे. कितचा वर्ग आहे? 15चा वर्ग आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर असणार आहे 15. ऑप्शन क्रमांक 3 मध्ये दिले म्हणून ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. पहा, कॅरमच्या स्पर्धेत प्रत्येकाने एक एकदा सामना खेळला तेव्हा एकूण 105 सामने झाले. तर त्या स्पर्धेमध्ये एकूण किती खेळाडूंनी भाग घेतला होता? तर त्या स्पर्धेमध्ये एकूण 15 खेळाडूंनी भाग घेतला होता. आपण काय केलं मित्रांनो, सर्वप्रथम सामने किती झाले? 105 झाले, त्याची दुप्पट केली, त्याची दुप्पट झाली 210. मग 210च्या पुढची वर्ग संख्या पूर्ण कोणती? 225. तो कोण्या संख्येचा वर्ग आहे? 15चा वर्ग आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे 15. आता तुम्ही म्हणत असाल की सर मग आता 15, तर 15 खेळाडू जर असतील मग 15 खेळाडूंनी एकमेकाशी एकदा सामना खेळल्याच्या नंतर एकूण किती सामने होतील? तर ते 105 सामने आपले झाले पाहिजे, तर आपला आन्सर बरोबर असणार. मग पहा आपलं या ठिकाणी तुम्हाला काय सांगते, तर किती 15 एका स्पर्धेमध्ये 15 खेळाडू आहेत, प्रत्येकाने प्रत्येकाशी एकदा सामना खेळल्याच्या नंतर एकूण किती सामने होतील? तर आपले 105 सामने झाले पाहिजे. ठीक आहे. म्हणजेच मित्रांनो 15 गुणाकारामध्ये 14, त्याच्या अगोदरची संख्या 15 गुणाकारामध्ये 14 भागाकारामध्ये 2 करा. मग 2 न भागल्याच्या नंतर कितचा भाग जाईल मित्रांनो? 7चा भाग जाईल, कारण की बे साती 14, 7चा भाग जाईल. मग 7 गुणाकारामध्ये 15 करा. पहा 7 1 7, 7 5 35, 35 5चा हातचे आले 3, 7 1 7, 7 आणि 3 10, 105 सामने झाले. किती झाले मित्रांनो? 105 सामने झाले. म्हणजेच मित्रांनो या प्रश्नाच्या अनुषंगाने मी तुम्हाला काय सांगितलेले की जर तुम्हाला सामने दिले असतील, जर तुम्हाला एकूण सामने किती झाले हे जर दिलं असेल तर हे सुद्धा तुम्हाला कसं सोडायचे हे सुद्धा सांगितले. त्याच्यानंतर जर तुम्हाला एका स्पर्धेमध्ये XYZ काही जर तुम्हाला खेळाडू असतील आणि एक खेळाडूने प्रत्येकाशी एक एकदा सामना खेळायचा तर हे सुद्धा कसं सोडवायचं. म्हणजे या प्रश्नाच्या अनुषंगाने एकूण सामने दिल्याच्या नंतर या ठिकाणी खेळाडू कसे काढायचे, एकूण खेळाडू दिले असतील आणि ते खेळाडूंनी एकमेकाशी एकदा सामना खेळल्याच्या नंतर किती सामने होतील हे कसं काढायचे हे सुद्धा या गणिताच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. I hope मित्रांनो हे तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. ठीक आहे, समजलं जर असेल तर मित्रांनो आपण आता जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. अशा स्वरूपामध्ये जर मित्रांनो तुम्ही जर police bharti मॅथ आणि रिजनिंग या विषयाचा जर अभ्यास जर केला तर 100% मित्रांनो तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क या विषयामध्ये येतील आणि या विषयामध्ये पैकीच्या पैकी गुण मित्रांनो पडतात. बऱ्याच विद्यार्थ्यांना आलेले हे लक्षात ठेवायचे, त्यामुळे तुम्हाला सुद्धा येतील हे लक्षात ठेवायचे. यामध्ये मित्रांनो मराठी आणि गणित बुद्धिमत्ता हे विषय तुम्हाला पैकीच्या पैकी गुण देऊन जात असतात हे लक्षात ठेवा.
7 नंबरचा प्रश्न, एका बागेत पहा, एका बॅगेत एकूण 75 रुपये किमतीची 25 पैसे 50 पैशाची समान नाणी आहेत, तर 25 पैशाची नाणी किती? पुणे ग्रामीण पोलीस भरतीमध्ये विचारलेला प्रश्न. पहा, एक बॅग आहे, या बॅगेमध्ये 75 रुपये आहेत. किती आहेत मित्रांनो? 75 रुपये आहेत. किती आहेत मित्रांनो? 75 रुपये आहेत. आता पहा मित्रांनो, या ठिकाणी 75 रुपये ही मोठी रक्कम आहे. 25 पैसे 50 पैसे याच्या तुलनेमध्ये 75 रुपये ही मोठी रक्कम आहे. मग ज्यावेळेस मित्रांनो मोठी रक्कम दिली जाते त्यावेळेस काय करायचं असतं, ती पैशामध्ये रूपांतर करायची. याला पैशामध्ये रूपांतर करा किंवा हे जे काही पैसे आहेत याला रुपयामध्ये रूपांतर करा. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्हाला पैशामध्ये असतं आणि रुपयामध्ये असतं त्यावेळेस कधीसुद्धा या पैशामध्ये रूपांतर करू नका. पैशामधले जे आहे हे जे काही पैसे तुम्हाला दिले या पैशाचं रूपांतर रुपयामध्ये करू नका. का करू नका? कारण की मग 25चं जर तुम्ही रूपांतर जर रुपयामध्ये जर केलं ते पॉईंटमध्ये येईल, उत्तर तुमचं बरोबर येईल, परंतु तुम्हाला प्रश्न सोडवण्यासाठी अवघड जाईल, प्रश्न सोडवण्यासाठी अवघड जाईल. त्यामुळे काय करायचं, कधी सुद्धा हे 75 रुपये मोठे आहेत ना, मग याला पैशामध्ये रूपांतर करा, या पैशामध्ये. म्हणजेच मित्रांनो मग एक गोष्ट लक्षात आली पाहिजे, 1 रुपया म्हणजे किती पैसे? 1 रुपया म्हणजे 1 रुपया म्हणजे 100 पैसे असतात. 1 रुपयामध्ये 100 पैसे, म्हणून 75 रुपये म्हणजेच मित्रांनो 7500, 7500. हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. ठीक आहे, 75 रुपये म्हणजे किती मित्रांनो? 7500 पैसे. 7500 पैसे म्हणजे 75 रुपये. हे झालं मित्रांनो. मग आता पैशामध्ये रूपांतर पहा, आता पैशामध्ये आपण या ठिकाणी रूपांतर केलेले पैसे, यामध्ये पैशामध्ये रूपांतर झालं. मग पैशामध्ये रूपांतर जर झालं जर असेल तर मग आता याला डायरेक्ट भाग द्या. भाग कसा द्या? 25 पैसे प्लस 25 पैसे प्लस 50 पैसे. मग मित्रांनो 75, 75 आणि छेदामध्ये 25 आणि 50 किती होतात मित्रांनो? 75च होतात, 75च होतात. मग याला भाग द्या आता, 75 1 75 म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी किती राहिले? 100. या ठिकाणी किती राहिलं मित्रांनो? 100. म्हणून या ठिकाणी 25च्या नोटा किती आहेत तर 100 आणि 50च्या नोटा आहेत मित्रांनो 100. असं कसं ते पहा, आपण करून सुद्धा पाहूयात. ठीक आहे, आता पहा 25 पैसे, आता 25 पैसे, 25 पैशाच्या किती नोटा आहेत मित्रांनो? 100, 100. त्याच्यानंतर 50 पैशाच्या किती नोटा आहेत? 50 पैशाच्या नोटा आहेत मित्रांनो या ठिकाणी 100. आता याचा गुणाकार करा, गुणाकार किती येते पहा, 25 एक 25 आणि हे 2 शून्य जशाच तसे, परत 50 एक 50 आणि हे 2 शून्य जशाच तसे. आता याचे पहा मित्रांनो 0 0 5 शील 5 आणि 5 आणि 2 7 आलं का मित्रांनो या ठिकाणी पहा 700. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी 25 पैशाच्या किती नोट आहेत तर ते आहेत मित्रांनो या ठिकाणी 100. 25च्या सुद्धा 100 आहेत आणि या ठिकाणी 50च्या सुद्धा 100 आहेत. त्यावेळेस आपले 75 रुपये या ठिकाणी होणार आहेत. तर आशा करतो मित्रांनो हे सुद्धा गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. ज्यावेळेस जर तुम्हाला जर असं दिलं असतं 75 रुपये 75 रुपये दिलं असतं आणि हे 25 रुपये, 25 रुपये आणि या ठिकाणी 50 रुपये, 50 रुपये. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी हे सर 75 रुपये दिले ना, मग हे पुढचे सुद्धा जे का पैशामध्ये दिलं, हे जर तुम्हाला रुपयामध्ये जर दिलं असतं तर याचं मित्रांनो रूपांतर करण्याची आवश्यकता भासत नाही, लक्षात ठेवा. म्हणजेच मित्रांनो रेल्वेवरचे गणित सोडवत असताना आणि हे जे काही नाणीवरचे गणित सोडवत असताना तुम्हाला एकके खूप महत्वाचे असतात. एकके वेगवेगळ्या स्वरूपाचे असतील तर त्याला एकाच कॅटेगरीमध्ये आणावं लागतं. जर वेगवेगळ्या स्वरूपामध्ये जर तुम्ही सॉल्व्ह केले तर मित्रांनो तुमचा आन्सर चुकून जात असतं, लक्षात ठेवा. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1. आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. पहा पुढचा प्रश्न घ्या मित्रांनो, 8 नंबरचा प्रश्न. एका मोठ्या पेटीत 6 पेटी आहेत आणि प्रत्येक पेटीत आणखी 3 पेटी आहेत, तर एकूण किती पेट्या असतील? सोलापूर पोलीस भरतीला विचारलेला प्रश्न सोडवा. तुम्हाला 30 सेकंदाचा वेळ देतो, तोपर्यंत मी पाणी पितो. ठीक आहे, 30 सेकंदाचा वेळ तुमच्याकडे, सोपा प्रश्न आहे, सॉल्व्ह करा. तर हा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा? एक पेटी ही झाली मित्रांनो आपली एक पेटी, ही काय झाली मित्रांनो आपली एक पेटी झाली, ही आपली एक पेटी. मग काय म्हणते पहा, एका मोठ्या पेटीत, ही सर्वात मोठी पेटी, या मोठ्या पेटीमध्ये 6 पेटी आहेत. या मोठ्या पेटीमध्ये म्हणजे किती आहेत मित्रांनो, ही एक मोठी पेटी आहे, तिच्यामध्ये परत 6 पेटी आहेत, तिच्यामध्ये परत 6 पेटी आहेत आणि या 6 पेट्यामध्ये आहेत आणि प्रत्येक पेटीत आणखी 3 पेटी आहेत, म्हणजे प्रत्येक पेटीमध्ये आणखी 3 आहेत. म्हणजेच मित्रांनो या 6 पेटीमध्ये एकामध्ये 3 असतील तर 6 मध्ये किती असणार, सायंत्रिक 18. किती असणार, सायंत्रिक 18. म्हणून मित्रांनो या ठिकाणी प्लस 18 करा. पहा कळालं तुम्हाला कसं केलं? ही सर्वात मोठी पेटी पहा, सर्वात मोठी पेटी, सर्वात मोठी पेटी एक आहे. या एका पेटीमध्ये 6 पेटी आहेत. या एका पेटीमध्ये किती पेटी आहेत मित्रांनो, 6 पेटी आहेत. आणि या 6 पेटीमध्ये प्रत्येक पेटीमध्ये 3 आहेत, प्रत्येक पेटीमध्ये 3 आहेत, म्हणजे याचा गुणाकार केला तर सायंत्रिक 18, या 18 पेटी आहेत. म्हणजेच मित्रांनो 1 + 7 + 18. आता पहा 18 मध्ये 6 जर मिळेल तर किती होणार, 24, 24 आणि ही एक पेटी म्हणजेच मित्रांनो एकूण 25 पेटी असणार. किती, 25 पेट्या. सोपा प्रश्न होता. किती ऑप्शनमध्ये, ऑप्शन क्रमांक 3 मध्ये, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. IMP प्रश्न होता, महत्वाचा प्रश्न होता, सोपा प्रश्न होता, परंतु गोंधळामध्ये टाकणारा प्रश्न होता. आता पहा 9 नंबरचा प्रश्न, 65 विद्यार्थ्याच्या सहलीचा एकूण खर्च 7800 रुपये आहे, तर 90 विद्यार्थ्याच्या सहलीचा एकूण खर्च किती येईल? जळगाव पोलीस भरती, 4 ऑप्शन तुमच्या समोर आहेत. तर पहा मित्रांनो सर्वप्रथम काय करायचे, विद्यार्थी किती आहेत मित्रांनो, एकूण विद्यार्थी एकूण विद्यार्थी, एकूण विद्यार्थी, एकूण विद्यार्थी आणि या ठिकाणी काय एकूण खर्च, एकूण खर्च. ठीक आहे, एकूण विद्यार्थी किती आहेत मग? एकूण विद्यार्थी आहेत 65. खर्च किती आहे? एकूण खर्च आहे या ठिकाणी किती? 7800. दुसऱ्या कंडिशनमध्ये जर पाहिलं तर 90 विद्यार्थी, 90 विद्यार्थी आणि खर्च मात्र आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. मग याचा काय करायचं मित्रांनो? तिरपा गुणाकार करायचा. तिरपा गुणाकार करायचा म्हणजे या 90चा गुणाकार करायचा या ठिकाणी कशासोबत? 7800 सोबत, आणि या 65चा गुणाकार करायचा प्रश्नार्थक चिन्हासोबत. मग लक्षात ठेवा, आता गुणाकार कसा करायचा? तिरपा करायचा. आपल्याला काय तिरपा गुणाकार करायचा म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी 7800, 7800 गुणाकारामध्ये 90, गुणाकारामध्ये 90 आणि छेदामध्ये हे जे काय तुम्हाला 65 दिसत हे छेदामध्ये जातील, छेदामध्ये 65. आता कोणत्या संख्येने भाग जाईल? पहा, खाली 65 आहे, वरी 90 आहेत. तर या ठिकाणी जर पाहिलं तर आपण 5 न भाग देऊ शकतो. एकक स्थानी 5च्या 65च्या एकक स्थानी 5 आहे म्हणजे याला 5 न भाग जाणार आहे म्हणून 5 न भाग देऊयात. पहा, 5 न भाग दिल्याच्या नंतर किती जाईल? 5 1 5. आता 6 मधून 5 गेला, 1 राहिला, झाला 15. परत 5 त्रिक 15 म्हणजे 13 5 65, 13चा भाग गेला. मग वरती सुद्धा 5चा भाग द्या, 5 1 5, 5 1 5. आता 9 मधून 5 गेला, 4 राहिला म्हणजे झाला 40, म्हणजे पंच 48 झाला मित्रांनो या ठिकाणी 18, बरोबर आहे ना? 18 पंचे 90. आता दोन्ही संख्येला आपण किती भाग दिला? 5 न भाग दिला. मग या 13ने आपण परत 78 भाग देऊ शकतो का? पहा, 13चा पाडा म्हणा, 13 1 13 26, 13 3 39, 13 4 52, 13 5 65, 13 संग 78, 13 संग 78 म्हणजे 13ने आपण ज्यावेळेस 78ला भाग देऊ त्यावेळेस किती जाईल? 13 संग 78 म्हणजे 6चा भाग जाईल. 6चा भाग झाल्याच्या नंतर हे 2 शून्य जशाच तसे जातील. मग आता या ठिकाणी पहा, 600 गुणाकारामध्ये 18, जर याचा जर आपण जर गुणाकार जर केला तर पहा 18 0 0 18 0 0 18 सकून पहा 18 1 36, 18 1 36 54, 18 4 72, 18 5 90, 18 संग 8 18 संग 108, 8 संग 108 म्हणजेच याचा अर्थ 10,800, 10,800 रुपये खर्च येणार. म्हणजेच 65 विद्यार्थ्याच्या सहलीचा खर्च एकूण 7,800 रुपये आहे, तर 90 विद्यार्थ्याचा सहलीचा एकूण खर्च किती येणार? तो येणार मित्रांनो 10,800 रुपये. किती ऑप्शन मध्ये दिले पहा, ऑप्शन क्रमांक 2 मध्ये दिले म्हणून ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात. जर मित्रांनो पहा या ठिकाणी आता पुढचा प्रश्न पाहण्याच्या अगोदर मित्रांनो मी तुम्हाला छोटीशी एक सूचना सांगतो. पहा, पोलीस भरतीसाठी 2025 मध्ये जी काय पोलीस भरती होणार आहे, 2025 मध्ये जी काय पोलीस भरती होणार आहे मित्रांनो, याच्यासाठी आपण गणित आणि बुद्धिमत्तेची आपल्याकडे बॅच आहे. गणित आणि बुद्धिमत्ता, गणित आणि मित्रांनो या ठिकाणी बुद्धिमत्ता, गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाची आपल्याकडे बॅच आहे. तसंच जर तुम्हाला 2025च्या परीक्षेसाठी जर फक्त तुम्हाला PYQ question करायचे असेल, PYQ पहा, गणित आणि बुद्धिमत्तेचे जर PYQ question करायचे असतील तर मित्रांनो PYQच्या क्वेश्चनच्या सुद्धा मित्रांनो आपल्याकडे बॅच अवेलेबल आहे. यामध्ये एकूण 50 जिल्ह्याच्या प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी विश्लेषणासहित घेतलेल्या आहेत, त्यामुळे 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यामुळे मित्रांनो तुम्ही या दोन्हीपैकी कोणतीही एक बॅच घेऊ शकता किंवा दोन्ही जर बॅच जर घेतले तर यामध्ये तुम्हाला डिस्काउंट दिलं जाणार आहे. ठीक आहे, या दोन्हीची बॅचची फी वेगवेगळी असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच जॉईन करायची असेल तर मित्रांनो तुम्ही 79 79 77 09 27 आणि 14 या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. मित्रांनो 100% तुमचा स्कोर हा 25 पैकी जर मित्रांनो तुमचा स्कोर 20च्या खाली जर आला तर मित्रांनो मी तुम्हाला तुमचे जे काही पेमेंट तुम्ही या ठिकाणी बॅच घेण्यासाठी दिलं होतं ते संपूर्ण तुम्हाला रिटर्न करेल. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. आणि जर तुम्हाला या ठिकाणी 20च्या वरी जर मार्क जर आले तर 100% मित्रांनो तुमचं सिलेक्शन हे आजच असणार, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, अशा स्वरूपामध्ये मित्रांनो हे क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. आता पहा मित्रांनो, हा जो काय आपला पुढचा प्रश्न असणार आहे तो 10 नंबरचा प्रश्न, हा अतिशय इम्पॉर्टंट असलेला प्रश्न, हा कॅटेगरीचा मित्रांनो हा सगळ्यात इम्पॉर्टंट प्रश्न. हा प्रश्न मित्रांनो पोलीस भरतीला हमखास विचारतात म्हणजे विचारतात. हा प्रश्न मित्रांनो पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न मित्रांनो पहा अतिशय सोपा असतो, परंतु हा मोठा दिसल्यामुळे बरेच विद्यार्थी या ठिकाणी सॉल्व्ह करत नाहीत, हे लक्षात ठेवा. त्यामुळे मित्रांनो हा जो काही प्रश्न आहे हा प्रश्न आपल्यासाठी इम्पॉर्टंट असणार आहे. ठीक आहे, प्रश्न वाचा एक वेळेस आणि सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. पहा 10 नंबरचा प्रश्न, अ, ब आणि क या तीन भागीदारांनी अनुक्रमे 25,000 रुपये, 30,000 रुपये आणि 15,000 रुपये गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. वर्षाअखेर म्हणजे 12 महिन्याच्या नंतर त्यांना 2,10,000 रुपये नफा झाला तर अला किती रुपये मिळालेले असतील? मुंबई शहर पोलीस भरतीमध्ये विचारलेला प्रश्न, 4 ऑप्शन तुमच्या समोर आहेत. हा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा पहा मित्रांनो. सर्वप्रथम काय करायचं मित्रांनो, आपल्याला किती जण आहेत, अ नावाचा एक व्यक्ती आहे, किती मित्रांनो, अ नावाचा एक व्यक्ती आहे, अ नावाचा एक व्यक्ती आहे, अ नावाचा आहे, त्याच्यानंतर एक ब नावाचा आहे आणि त्याच्यानंतर एक आहे क नावाचा. ठीक आहे, हे मित्रांनो तिघे जण आहेत. आता यांनी अनुक्रमे म्हणजेच मित्रांनो यांनी किती पैसे गुंतवले, 25,000 रुपये. अने किती गुंतवले मित्रांनो, 25,000 रुपये. अने किती गुंतवले, 25,000 रुपये, 25,000 रुपये गुंतवले. त्याच्यानंतर बने किती गुंतवले मित्रांनो, बने गुंतवले 30,000 रुपये. बने किती गुंतवले, 30,000 रुपये. त्याच्यानंतर कने किती गुंतवले, कन गुंतवले मित्रांनो 15,000 रुपये.
आता एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, या ठिकाणी सॉरी एक शून्य जास्त झाला, 15,000 रुपये यांनी गुंतवले. आता गुंतवणूक सर्वात जास्त कोणाची? बची आहे, म्हणजे बचा वाटा सर्वात जास्त असणार. सर्वात कमी वाटा कोणाचा असणार? कचा असणार, कारण की कने कमी पैसे गुंतवलेत. आता हे काय म्हणते वर्षाअखेर, म्हणजे सर्वांनी 12-12 महिन्यासाठी पैसे गुंतवलेले आहेत. सर्वांनी काय केले मित्रांनो, 12-12 महिन्यासाठी पैसे गुंतवलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ अने गुंतवले 12 महिन्यासाठी, बने सुद्धा गुंतवले 12 महिन्यासाठी आणि कने सुद्धा गुंतवले 12 महिन्यासाठी. आता हे जे काय तुम्हाला 0 0 दिसतात ना, 3 0 पहा, 1 2 3 कॅन्सल करा, इथे सुद्धा 1 2 3 कॅन्सल करा, 1 2 3 हे सुद्धा कॅन्सल करा. आता 0 0 कॅन्सल झाल्याच्या नंतर राहिलं काय मित्रांनो, 25 गुणाकारामध्ये 12, 25 गुणाकारामध्ये जर 12 जर केलं तर 12 पंचे 60, 60 0 हातचाले 6. त्याच्यानंतर 12 1 12, 12 2 24, 24 आणि 6 झाले 30, म्हणजे झाले मित्रांनो या ठिकाणी 300. त्याच्यानंतर पहा 12 1 12, 12 त्रिक 36, 12 त्रिक 36 झाला 36. त्याच्यानंतर 15 1 15, 12 त्रिक 36 हा शून्य जसाच तसा. परत मित्रांनो 12 12 पंचे 60, 60 0 हातचाले 6, 12 1 12, 12 6 18, हे झालं मित्रांनो 180. आता परत तुम्हाला जे काही शून्य दिसतात, हा एक शून्य कॅन्सल होईल, हा शून्य कॅन्सल होईल, हा शून्य कॅन्सल होईल. म्हणजेच मित्रांनो अचं प्रमाण आहे 30, बचं प्रमाण आहे 36 आणि कचं प्रमाण आहे मित्रांनो या ठिकाणी 18, या ठिकाणी 18. या तिन्ही संख्येला भाग जाणारी कोणती संख्या आहे का? या तिन्ही संख्येला भाग जाणारी एक संख्या आहे ती म्हणजे 6. मग याला 6 ने भाग द्या, 6 पंचे 30, 6 पंचे 30, 6 6 36 आणि 6 त्रिक 18. म्हणजेच अचं प्रमाण आहे 5, बचं प्रमाण आहे 6, कचं प्रमाण आहे 3. हे प्रमाण मित्रांनो आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आता मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, आता एकूण गुंतवणूक किती, एकूण त्यांना नफा किती झाला 2,10,000 रुपये. एकक दशक शतक सहस्त्र दशस्त्र लक्ष, 2,10,000. आता झाल्याच्या नंतर एवढा काय झाला मित्रांनो, नफा झाला. मग अचं प्रमाण आहे 5, बचं प्रमाण आहे 6, कचं प्रमाण आहे 3. मग या तिघाची सुद्धा काय करायचं आपल्याला, बेरीज करायची. म्हणजे 5 आणि 6 झाले मित्रांनो, 5 आणि 6 11, 5 आणि 6 किती झाले 11, 11 आणि 3 किती झाले मित्रांनो, 11 आणि 3 झाले 14, 11 आणि 3 किती झाले मित्रांनो 14. आणि गुणाकारामध्ये काय करायचं आपल्याला, कोणाचं प्रमाण विचारलं अचं, मग अचं प्रमाण किती आहे 5, म्हणून याला गुणाकारामध्ये 5 करा, गुणाकारामध्ये इथं 5 करा. ठीक आहे, तर आता याला आपण 7 न भाग देऊ शकतो, 7 1 7, 7 2 14, 7 त्रिक 21, 7 त्रिक 21. आता 2 न जर आपण या ठिकाणी 30 जर भाग जर दिला तर भाग कितीचा जाणार मित्रांनो, 15चा जाणार, 15चा जाणार आणि वरचे पुढचे 3 शून्य जशाच तसे असणार आणि गुणाकारामध्ये मग 5 करा. आता मग 15 5 75, 15 5 75 आणि पुढचे हे 3 शून्य, म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी आपलं अचा वाटा किती असणार आहे? अचा वाटा असणार मित्रांनो या ठिकाणी 75,000 रुपये. अचा वाटा किती आहे? 75,000 रुपये अचा वाटा या ठिकाणी असणार आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1. ऑप्शन क्रमांक 1 मध्ये दिलेले, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. जर तुम्हाला बचा जर वाटा विचारला तर इथे जे काही 5 लिहिले आपण या ठिकाणी बचा वाटा किती आहे? 6 आहे, म्हणून याला 6 न गुणा. इथं जर तुम्हाला कच जर विचारलं तर या ठिकाणी 6, इथं 3 लिहा. कचा वाटा किती आहे? 3 आहे, म्हणून याला 3 लिहा. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. सर्वप्रथम काय करायचं आपण गुंतवणूक किती केली आहे, गुंतवणूक लिहा. आता ती वर्ष अखेर म्हणजेच मित्रांनो वर्ष किती महिन्याचं असतं? 12 महिन्याचं, म्हणून या ठिकाणी आपण सर्व संख्येला 12 ने गुणलं. नाही बरेच विद्यार्थ्यांना कन्फ्युज व्हाल की सर हे 12 कुठून आले, हे 12 कुठून आले? तर 12 आले मित्रांनो या ठिकाणी वर्षाच्या अखेर. पहा वर्षाच्या अखेर म्हणजेच मित्रांनो वर्षा अखेर म्हणजेच एक वर्ष किती महिन्याचं असतं? 12 महिन्याचं, म्हणून या ठिकाणी आपण 12 लिहिलेले, म्हणून 12 याला गुणलेले, हे लक्षात ठेवा प्रत्येक संख्येला, कारण की अची गुंतवणूक 12 महिन्यासाठी, बची गुंतवणूक 12 महिन्यासाठी, कची गुंतवणूक सुद्धा 12 महिन्यासाठी आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी 12 लिहिलेले होते. तर आशा करतो मित्रांनो हे संपूर्ण क्वेश्चन तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेले असतील. जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. मला जर काही तुम्हाला मित्रांनो सूचना द्यायच्या असतील तर मित्रांनो आपला एक सहकारी मित्र म्हणून नक्की मला या ठिकाणी सूचना देऊ शकता. जसं की यामध्ये आपला जो काही व्हिडिओ यामध्ये कोणत्या प्रकारे बदल करायचे आहेत, किंवा या ठिकाणी जर तुम्हाला असं वाटत असेल की जे 5 प्रश्न आहेत यापैकी एक्स्ट्रा प्रश्न वाढवून घ्यावेत किंवा जास्तीत जास्त प्रश्न घेण्याचा प्रयत्न करावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर मित्रांनो आपण ते सुद्धा आपण करूयात. फक्त तुम्हाला जास्तीत जास्त कमेंट बॉक्समध्ये नेमकं तुमचं मत काय हे मला सांगा, कारण की तुमचं मत ज्यावेळेस तुम्ही कमेंट बॉक्समध्ये व्यक्त कराल त्यावेळेस मित्रांनो मला या ठिकाणी एक आयडिया येऊन जाईल किंवा एक समजून जाईल की विद्यार्थ्यांना नेमकं कोणत्या गोष्टी हव्या आहेत त्या. तर या ठिकाणी थांबूयात, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय. चांगल्या प्रकारे अभ्यास करा मित्रांनो, 100% तुम्हाला यश मिळेल. तुमचं आणि तुमचं स्वप्न साकार करायचं जर असेल, पहा तुमचं आणि तुमच्या आईवडिलाचं जर स्वप्न साकार करायचं असेल तर मित्रांनो चांगल्या प्रकारे अभ्यास करा, यश तुम्हाला 100% मिळणार आहे. PYQ जास्तीत जास्त करा. PYQच्या कोणत्याही सब्जेक्टचं मित्रांनो पोलीस भरती करत असाल तर PYQ खूप आणि खूप इम्पॉर्टंट असतं. मग तुम्ही मराठीचं करा, इंग्लिशचं, सॉरी इंग्लिशचं नाही, तुम्हाला मराठी करा, गणित बुद्धिमत्ता करा किंवा GK करा. GK जरी असलं तर GKच्या अनुषंगाने मग अवतीभोवती, जसं की राष्ट्रपतीवर एखादा प्रश्न असेल तर मग राष्ट्रपतीचं कलम कोणतं, राष्ट्रपतीच्या अवतीभोवती कशा स्वरूपाचे प्रश्न फिरतील, हे संपूर्ण त्याचं विश्लेषण मित्रांनो तुम्ही स्वतः करायचं आहे. तुम्हाला त्यावेळेस त्याचा फायदा होणार आहे. ज्यावेळेस तुम्ही अशा स्वरूपाचा अभ्यास कराल त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला तुमच्या वर्दीपासून कोणीच रोखू शकत नाही, कोणी तुम्हाला वर्दीपासून रोखू शकत नाही. जर तुम्ही असा अभ्यास केला म्हणजेच मित्रांनो तुमच्या अंगावर 100% वर्दी येणार म्हणजे येणार, ही गॅरंटी माझी. चला तर चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि वर्दीचं स्वप्न साकार करा. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.